लोकनेते विनायकराव मेटे यांनी जो व्यसनमुक्तीचा कार्यक्रम राबवला होता, सुरू केला होता, तो अविरतपणे चालवण्याचा संकल्प त्यांच्या पत्नी डॉक्टर ज्योतिताई मेटे यांनी केलेला आहे आणि यावर्षी देखील यंदा 31 डिसेंबर रोजी हा व्यसनमुक्तीचा कार्यक्रम होत आहे. आणि याच कार्यक्रमाच्या अनुषंगानं ज्या ठिकाणी कार्यक्रम होतोय त्या सामाजिक न्याय भवनच्या परिसरामध्ये त्यांनी आत्ता पाहणी केलेली आहे. आपल्यासोबत ताई आहेत. ताई, काय सांगाल, सलग आता हे दुसरं वर्ष आहे की जे कार्यक्रम तुम्ही घेत आहेत, एकूणच कसा असणार आहे कार्यक्रम, कोण कोण येणार, काय सांगाल?
मुळात कार्यक्रम हा साहेबांची संकल्पना आहे आणि साहेबांच्या मूळ संकल्पनेला कुठेही तडा जाऊ न देता या कार्यक्रमाचं आयोजन मागच्याही वर्षी केलं होतं आणि याही वर्षी करण्यात आलेलं आहे. याही वर्षी कार्यक्रम हा फक्त दोन टप्प्यांमध्ये म्हणजे 30 डिसेंबर आणि 31 डिसेंबरला ठेवलेला आहे. 30 डिसेंबरला ही रॅली आपण काढणार आहोत आणि त्या रॅलीचा सांगता समारोप या मैदानावरती होणार आहे. 31 डिसेंबरला सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ह्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन आणि त्याचं सादरीकरण हे झेंडाफेम ज्ञानेश्वर मेश्राम यांचं पथक करणार आहे. याच्यामध्ये देखील प्रतितयश कलावंत सामील झालेले आहेत, जेणेकरून बीडकरांना एका वैविध्यपूर्ण कार्यक्रमाच्या मेजवानीसहच आमचा जो मूळ हेतू आहे, जी संकल्पना आहे की तरुण पिढीने आणि समाजातील इतर घटकांनी नववर्षाचं स्वागत करण्याच्या सबबीखाली व्यसनाधीन होऊ नये किंवा व्यसनाकडे वळू नये, त्यांना परावृत्त करावं, हीच संकल्पना घेऊन याही वर्षी या 2 दिवसांच्या टप्प्यांमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
खरं पाहिलं तर साहेबांची कुठंतरी कमतरता जाणवते का? आणि याच्यानंतर आता हा बीड जिल्ह्यात सुरू आहे, महाराष्ट्रात याच्यानंतर कुठं कुठं कार्यक्रम होऊ शकतो का? आणि आज या कार्यक्रमाला म्हणजे 31 तारखेला कोण कोण येणार, कोणाला निमंत्रित केलं आहे?
30 तारखेच्या कार्यक्रमासाठी राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय बावनकुळे साहेब, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री पंकजाताई या आणि सावेसाहेब या सगळ्यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे.
साहेबांची उणीव.
साहेबांची उणीव तर प्रकर्षाने जाणवते, म्हणजे ती शब्दामध्ये व्यक्त करणं शक्यच नाही. परंतु आनंद याचा आहे की साहेबांच्या पश्चात देखील शिवसंग्रामचे सर्व मावळे साहेबांच्या विचारापासून फारकत न घेता या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये हिरिरीने उतरत असतात आणि त्याचाच परिपाक म्हणून यावर्षी बीड व्यतिरिक्त दक्षिण मध्य मुंबईमध्ये शिवसंग्रामच्या वतीनं इतर पक्षांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
खरं पाहिलं तर साहेब हे मित्रपक्षात होते, सरकारमध्ये होते आणि साहेब गेल्यानंतर आपल्याला आमदारकी मिळावी म्हणून सगळे शिवसंग्रामचे जे पदाधिकारी होते त्यांनी नेत्यांच्या भेट घेतल्या होत्या, फडणवीस साहेबांची देखील भेट घेतली होती. मात्र हा प्रश्न, हा विषय कुठंतरी याकडं दुर्लक्ष केलं जातं का? काय वाटतं एकूणच, काय सांगाल,
या मुद्द्यावरती मला फारसं नाही बोलता येणार.
काय वाटतंय?
नाही, याच्याकडे दुर्लक्ष केले असा आमचा तरी समज नाही, कारण की जेव्हापासून आम्ही मागणी करतो आहे त्याच्यानंतर विधान परिषदेच्या कुठल्याही निवडणुका आलेल्या नाहीत. त्याच्यामुळं आमचा आमच्या मित्र पक्षावरती विश्वास आहे आणि त्यांनी आम्हाला कुठं डावललं आहे अशी आज तरी आमची भावना नाही.
खरं पाहिलं तर साहेबांकडे एक मराठा चेहरा आणि मराठा आरक्षणासाठी साहेबांचा जो प्रयत्न होता तो मोठा होता. महाराष्ट्रात त्यांचं नाव आहे. त्याचबरोबर शिवस्मारकासाठी देखील आता मराठा आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर आलेला आहे, पेटलेला आहे. काय वाटतं याविषयी आपली भावना काय आहे?
मराठा आरक्षण ही खरं तर साहेबांनी सर्वप्रथम उचलून धरली, म्हणजे स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्यानंतर साहेबांनी उचलून धरलेली ही भूमिका होती आणि साहेबांनी सातत्याने त्याच्यावरती म्हणजे रस्त्यावर असेल किंवा विधिमंडळात असेल सातत्याने आवाज उठवला, त्याला यश आलेलं देखील आपण सगळ्यांनी पाहिलं आहे. त्याच्यानंतर काय घडलं हेही आपणा सगळ्यांना माहिती आहे. आता पुन्हा एकदा तो मुद्दा ऐरणीवर आलेला असताना साहेबांची कमी आम्हाला निश्चितच जाणवते आहे, परंतु साहेबांनी जो लढा उभारला त्याला यश मिळावं अशी मनोमन आमची सगळ्यांचीच इच्छा असणार आहे.
लोकसभा आणि विधानसभा आता तोंडावरती आलेल्या, आता शिवसंग्राम नेमकं कुणासोबत असणार आहे काय सांगाल?
नाही, या बाबतीत मी माझी भूमिका नाही स्पष्ट करू शकत, ते पदाधिकारी सांगू शकतील.
काय वाटतं शिवसंग्राम एक जिल्हाध्यक्ष म्हणून काय सांगाल, काय भूमिका?
शिवसंग्राम तर आम्ही युतीचा एक घटक आहोत आणि आम्ही युतीचा घटक म्हणून राहणार आहोत. आम्ही युतीचा घटक म्हणून काम करू इच्छितो आणि येणारी राजकीय परिस्थिती जी आहे, जसं जसं निवडणुका जवळ येतील आणि काय राजकीय समीकरणं होतील तर आम्ही सर्व आमची जी राष्ट्रीय कार्यकारिणी आहे, राज्य कार्यकारिणी आहे, यांचा एक बैठक ठेवून आम्ही हा निर्णय घेऊ की येणाऱ्या काळामध्ये काय करायचं. पण सध्या तरी आम्ही युतीबरोबर आहोत आणि युतीबरोबर आम्ही समाधानी आहोत.
मात्र तुमची देखील मागणी होती, एक तर ताईंना विधान परिषदेवरती घ्या किंवा बीडची जी जागा आहे विधानसभेची ती शिवसंग्रामला सोडा. काय वाटतं यावेळेस जर जागा मिळाली नाही तर काय पाऊल असेल आणि काय वाटतं एकूणच
नाही, याच्यावर तर आम्ही फार ठाम आणि फार आक्रमक आहोत की आम्हाला बीडची विधानसभा लढवायचीच आहे आणि ताईला विधानसभेला आता संधी आली नाही किंवा ती उपलब्ध झाली नाही आणि ती संधी उपलब्ध न झाल्यामुळं आमच्याकडे आता एकमेव मार्ग आहे की बीडची विधानसभा आणि ह्या विधानसभेसाठी आम्ही सर्व शिवसंग्राम अत्यंत आक्रमकपणे आग्रही आहोत.
आव्हान काय असेल? कारण की तरुणाई जी आहे ती आता व्यसनाच्या आहारी जाते, ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. काय आव्हान असेल तुमचं?
आव्हान हेच असणार आहे की प्रत्येकाचा जीव मोलाचा आहे आणि तो त्याचा वैयक्तिक जीव नसतो, तर त्याच्याशी संबंधित पूर्ण कुटुंब त्याच्याशी सफर होत असतं. त्याच्यामुळे तरुणाई, मी तर म्हणेन की विशेषतः प्रामुख्याने तरुणाईला हे आव्हान असेल, पण त्याचबरोबर म्हणजे इथे कुठलाही एज फॅक्टर आपल्याला एलिमिनेट करता येणार नाही. आपण बघतो की मध्यमवयीन त्याच्यात बरोबर ज्येष्ठ नागरिकसुद्धा व्यसनाच्या अधीन झालेले असतात. त्यामुळे स्वतःचा जीव मोलाचा आहे आणि तुमचं जे कुटुंब आहे त्या कुटुंबाचा विचार करता सगळ्यांनी व्यसनापासून प्रवृत्त व्हावं ही आमची कळकळीची सगळ्यांना आव्हान वजा विनंती असणार आहे.
आपण पाहताय बीडमध्ये दरवर्षी दिवंगत लोकनेते विनायकराव मेटे यांनी जो संकल्प केला होता व्यसन मुक्तीचा, तो अविरतपणे चालवण्याचं काम जे आहे ते डॉक्टर ज्योतिताई मेटे यांच्याकडनं केलं जात आहे. यंदा देखील हा या ठिकाणी व्यसनमुक्तीचा कार्यक्रम होणार आहे आणि यासाठी मोठे नेते मान्यवर या ठिकाणी उपस्थिती लावणार आहेत. महत्त्वाचा विषय म्हणजे या ठिकाणी विनायकराव मेटे हे गेल्यानंतर ज्योतिताई मेटेंना आमदारकी देण्यात यावी, विधान परिषदेवर घेण्यात यावं अशी मागणी जी आहे ती शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांमधून, पदाधिकाऱ्यांमधून केली जात होती. मात्र आता याला जवळपास 1.5 वर्ष होत आहे, मात्र अद्यापपर्यंत तरी सरकारनं जे आहेत त्याचबरोबर जे देवेंद्र फडणवीस असतील यांनी याकडं पाहिलेलं गेलं नाही असं चित्र दिसतंय. मात्र या बीडची विधानसभा जी आहे, विधानसभेचं तिकीट जे आहे यासाठी आमची जी भूमिका आहे ती या ठिकाणी ठरलेली आहे. विधानसभेचं तिकीट आम्हाला हवं आहे असं या ठिकाणी पदाधिकारी म्हणतात आणि येणारी जी विधानसभा असेल, लोकसभा असेल यासाठी अद्यापपर्यंत तरी शिवसंग्रामची भूमिका जी आहे ती ठरलेली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.